नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, स्वयंपाकघर हे घराचे हृदय मानले जाते, जिथे पौष्टिक जेवण तयार केले जाते आणि आठवणी जपल्या जातात. प्राचीन भारतीय वास्तुशास्त्र आणि डिझाईनचे शास्त्र वास्तुशास्त्रात स्वयंपाकघराला एक महत्त्वाची जागा म्हणून विशेष महत्त्व आहे, जी घराच्या एकूण सुसंवाद जी घराच्या एकूण सुसंवाद आणि ऊर्जेवर प्रभाव पाडते. घरात स्वयंपाकघराची भूमिका महत्त्वाची आहे, जिथे अन्न शिजवले जाते ते ठिकाण आपल्याला ऊर्जा देण्यासाठी जबाबदार आहे. आरोग्य आणि समृद्धी वाढविण्यासाठी स्वच्छ, प्रशस्त आणि व्यवस्थित स्वयंपाकघर अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वयंपाकघर नियमितपणे स्वच्छ करा, फरशी पूर्णपणे पुसून टाका आणि सर्व अनावश्यक वस्तू टाकून द्या. कधीही तुटलेले किंवा तुटलेले कप, भांडी किंवा भांडी किंवा कप वगैरे असे तुटलेले ठेवू नका. रात्री झोपण्यापूर्वी दररोज तुमचे स्वयंपाकघर आणि भांडी नेहमी स्वच्छ करा. स्वयंपाकघरात घरातील तव्याची काळजी अशी घेतली तर पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची कमतरता भासेल. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरामध्ये धनसप धनसंपत्ती वाढेल. आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे खूप गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्यांचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांचा असतो. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघर स्वयंपाकघरातही वास्तूचे नियम पाळावेत, कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असते. म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणताही निष्काळजीपणा करू नका. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर नीटनेटके आणि सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा माता आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाही. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी वास्तूचा संबंध असतो. तवा हा असाच एक उपकरण आहे. आपला स्वयंपाकघरात दररोज दररोज वापरला जाणारा नम्र तवा समृद्धी, यश, पैसा यांच्याशी जोडलेला आहे. म्हणून तर बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील सासरी जाताना तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत देखील रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो, हेही तितकंच खरं आहे. कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. मग जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते. म्हणून स्वयंपाकघरात वास्तूचे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यात याचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात.
स्वयंपाक घरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकतो. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये अन्नपूर्णा माता की जय, ओम महालक्ष्मी नमः हे नक्की लिहा. खराब तवा वापरू वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही पोळी बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवलं तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक ठरते. घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, सतत हानी निराशा लागते. जळलेले पॅन कधीही वापरू नका. पोळी बनवताना पॅन जवळ जळत असेल तर ते वापरू नका. असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावं लागू शकते. जळलेले पॅन नशीब खराब करतात, सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतात. त्यातून थेट खाऊ नका. तव्यावर चपाती कधीही खाऊ नका. अशा तव्यावरची चपाती कधीही खाऊ नका, कारण यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो. रो पोळी नेहमी प्लेटमध्ये काढूनच खावी. तव्यामध्ये भाजी, भाकरी, रोटी खाऊ नये. तुटलेले किंवा वाकडा तवा वापरणे टाळावे. आपण कधीही वाकडा किंवा झिजलेला तवा वापरू नका. तवा असा असेल तर लगेच बदला. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो. रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तुम तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते. जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवा. सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते. तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाक केल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केलाच पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थोडा थोडा थंड झाल्यावर स्वच्छ करावा. असेही मानले जाते की अधिक चांगला साफ होतो. तव्यावर लिंबाचा रसात थोडे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही हे कराल तर तवा अगदी नव्यासारखा होईल. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू देखील सुधारतो. पुढे दिलेल्या चुका तव्याच्या बाबतीत करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने सकाळी वापरलेला जो तवा सकाळी वापरलेला तवा कधीही कापडाने पुसून रात्री त्याच तव्यावर पोळी शिजवू नये. असं केल्याने अन्नपूर्णेचा अपमान तर होतोच आणि घरामध्ये आजारपण देखील येऊ शकते. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नका, यामुळे माता क्रोधित होतात. तवा जळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तवा खरबड खरबडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे लागतात, वाढतात.
गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवर उत वरून उतरवल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात. त्यामुळे गरम तव्यावर पाणी हानिकारक असू शकते. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर आवाज येतो व त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. नकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. तवा कधीही उघड्यावर ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. वापरलेला पॅन तुमच्या कुटुंबाशिवाय इतर सदस्यांना दिसणार नाही असा ठेवा. तव्यावर मिठाचा हा प्रभावी उपाय करा. समाजामध्ये तुमचा मानसन्मान कमी होत असेल तेव्हा तुम्हाला कधीही मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिलं पाहिजे. सकाळी उठून तव्यावर पोळी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा, त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभावित होत नाही, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी पोळी बनवण्यापूर्वी पहिली पोळी गाईसाठी काढावी, त्यामुळे घरात दरिद्रता राहत नाही, सुखशांती नांदते. तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर दोन चमचे कच्चे दूध तुम्ही शिंपडू शकता. यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा दोघीही प्रसन्न होतात व अग्नि अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. बरेच लोक तवा उलटा ठेवतात, त्यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. त्यामुळे कृपया तवा हा उलटा ठेवू नका, तो नेहमी सरळ आणि आडवा ठेवण्याचा प्रयत्न करा. खरं तर तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे, त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. म्हणूनच तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा ठेवू नये. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यामध्ये तुम्ही मीठ टाकल्यामुळे कधीही घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नका. तव्याचा वापर झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करूनच ठेवा, नाहीतर घरामध्ये दरिद्रता येते. तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नका. असं मानलं जाते की त्यावर अन्न शिजवून झाल्यावर शेल्फ किंवा गॅस जवळ कुठेतरी बाजूला ठेवा आणि थंड होऊ द्या. रिकामा तवा गॅसवर म्हणजे तुमच्या घरातील संपत्ती बिघडवते, कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असं म्हटलं जातं. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करत असतात. धनदेवतेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा उत्तम दिवस मानला जातो. म्हणून तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. माता लक्ष्मी धनाची देवी आहे. माता लक्ष्मीची पूजा आपण मनोभावे करतो. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरामध्ये धान्याची धनाची प्राप्ती होते. असं मानलं जातं की अश अशा स्थितीत अशी कामे सांगणार आहोत, जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवू शकता. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असं सर्वांना वाटत असतं. आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये उठणे बसणे असावे असे देखील सर्वांना वाटत असतं. सर्वांचे सर्वांचे त्या परीने प्रयत्न देखील चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नांना यश येतच असं नाही. काही व्यक्ती खूप थोडे कष्ट करतात परंतु भरपूर पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती अशा असतात त्यांना कितीही कष्ट केले तरी भरपूर मेहनत घेतली तरी देखील परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही. म्हणून हा उपाय करू शकता. तुळशीला माता लक्ष्मीशी संबंधित मानले जाते. अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. वास्तुशास्त्रानुसार दान आणि परोपकाराला शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. यामुळे साधकाला पैशाच्या समस्येच्या समस्येला सामोरे जावे लागत नाही. आणि शुक्रवार या दिवशी उपवास ठेवा. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास करणे खूप शुभ मानले जाते. शुक्रवार हा लक्ष्मीला सम समर्पित मानला जातो, म्हणून शुक्रवारचे व्रत वैभवलक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होते. हे काम संध्याकाळी करा. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व मानले गेलेले आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी. यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. हे एक काम रोज करायला हवे. देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते. अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी माता वास करत नाही. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये नेहमी टापटीपणा आणि स्वच्छता ठेवा. तर तव्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हे काही वास्तूचे नियम पाहिले आहेत, ते पाळण्यासह खूप सोपे आहेत. जर तुम्हाला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
मम्मी.